ठाकरे बंधू युती कधी करतायत हाच सवाल प्रत्येक मराठी माणसाच्या मनात असणार आहे. ही युती खरंच होणार आहे की नाही हाच प्रश्न सध्या उपस्थित देखील होतोय. कुणी म्हणतंय युती वगैरे करत नाहीयेत, हे सगळे माध्यमांमध्ये सुरू आहे. कुणी म्हणतंय टाळी दिली आहे, आता प्रतिसादाची वाट बघतोय. म्हणजे एक ना अनेक तर्कवितर्क सध्या लावली जात आहेत. पण ही युती कुठपर्यंत आली आहे, युतीचं घोडं कुठे अडलंय याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण अशा राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर ठाकरे गट आणि मनसे एकत्र येणार असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. ही सुरुवातच झाली ती म्हणजे raj thackeray यांच्या मुलाखतीपासून, ज्यात त्यांनी महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी आमची भांडणं वाद अतिशय क्षुल्लक आहेत, एकत्र येणं एकत्र राहणं कठीण गोष्ट आहे असं मला वाटत नाही, पण विषय केवळ इच्छेचा आहे असं वक्तव्य राज ठाकरेंनी एका मुलाखतीत केलं. आता या वक्तव्यानंतर उद्धव ठाकरेंनी लगेचच प्रतिसाद देत मराठीसाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी पुढे आमची भांडणं अतिशय किरकोळ आहेत, ती बाजूला ठेवायला मी तयार आहे, मी देखील सर्व मराठी माणसांना मराठीच्या हितासाठी एकत्र येण्याचं आवाहन करतो असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी भारतीय कामगार सेनेच्या मेळाव्यात एक प्रतिटाळी दिली. राज ठाकरेंनी जे वक्तव्य केलेलं त्याला त्यांनी उत्तर दिलं. मग काय, टाळीला टाळी मिळाली, युतीला प्रतिसाद मिळाला, राज ठाकरेंकडे युतीचा चेंडू टोलावलाय असे ठाकरेंच्या सेनेकडून सातत्याने सांगण्यात आलं. माध्यमात देखील या युतीच्या चर्चांबाबत सातत्याने काही ना काही बातम्या येत होत्या. मग अशात ही अशी वक्तव्य करून दोन्ही ठाकरे बंधू परदेश दौऱ्याला गेले. काही दिवस या युतीची चर्चा मग थंडावली. दोन्ही बंधू परदेशातून तर आले, परंतु यावर काही बोलताना तरी दिसले नाही. पुढे मागच्याच हप्त्यात अजून एक मुलाखत raj thackeray यांनी दिली आणि या मुलाखतीत त्यांनी एक नवीनच खुलासा केला. मी जे वक्तव्य केलेलं ते वक्तव्य युतीसाठी नव्हतंच, माध्यमांनी तेवढाच भाग कापून तसा त्याचा अर्थ लावला आणि मग काय, हे राज ठाकरेंनी म्हटल्यावर युतीचे वारे आता उलटे फिरतायत की काय असा प्रश्न निर्माण झाला. पण नाही, यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेने एक वेगळाच चंग बांधलेला. शिवसेना नेते संजय राऊत यांनी आम्ही राज ठाकरेंच्या प्रतिसादाची वाट बघतोय, त्यांच्या कोर्टात बॉल आहे, त्यांनी सांगायचंय असे वक्तव्य केलं. आणि नंतर बुधवारी म्हणजे कालच आदित्य ठाकरे यांनी महाराष्ट्र हितासाठी आम्ही कुणासोबत पण युतीला तयार आहोत असे वक्तव्य करत सूचित सूचक संकेत दिले. त्यांनी जे मागचं आंदोलन झालं मनसे आणि शिवसेनेचं त्या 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 त्याचा उल्लेख देखील केला. आता त्याचा व्हिडिओ जो आहे तो आम्ही एक वेगळा बनवलेला आहे, तो देखील तुम्हाला या व्हिडिओ नंतर सजेस्ट होईल की कसं युतीच्या अगोदरच मनसे आणि शिवसेना ही एकत्र आली आहे, हे याबाबत तो व्हिडिओ आहे, तर तो देखील तुम्ही नक्की बघा.
मात्र यावर जेव्हा सगळ्या युतीच्या चर्चांवर संजय शिरसाट यांना विचारलं तेव्हा raj thackeray यांचं नाव घ्यायला तुम्हाला लाज वाटते का असा प्रश्न शिरसाट यांनी उपस्थित केला. कारण जर आपण सर्व शिवसेनेच्या नेत्यांचे या युतीबाबत वक्तव्य ऐकले तर त्यांनी कुठेही raj thackeray यांचं नाव घेतलेलं नाहीये. म्हणजे मनसेबरोबर किंवा raj thackeray यांच्याबरोबर युती करायला तयार आहोत असे स्पष्ट त्यांनी कुठेच बोललेलं नाहीये. त्यांनी नेहमी महाराष्ट्र हितासाठी असा एक उल्लेख केलाय. यामुळे याच कारणामुळे ही युतीची वक्तव्ये वाऱ्यावरची आहेत असं म्हटलं गेलं. पण यात मनसेच्या नेत्यांची काही सूचक वक्तव्ये आपल्याला पाहणं देखील गरजेचं आहे. अगोदर संदीप देशपांडे जे मनसेचे दुसऱ्या फळीतील नेते आहेत ते या युतीविषयी फार सकारात्मक अगोदर दिसत नव्हते, परंतु संजय राऊतांसह ठाकरे गटाच्या नेत्यांनी मनसेसोबतच्या युतीबाबत जी सकारात्मकता दर्शवली आहे त्यानंतर ठाकरे गटावर कडाडून टीका करणाऱ्या संदीप देशपांडेकडून आज एक सूचक संकेत देण्यात आलाय का हा प्रश्न आता निर्माण होतोय. संदीप देशपांडेंनी एक फोटो ट्विट केलाय ज्यात ते स्वतः खासदार संजय राऊत यांचं नरकातला स्वर्ग हे पुस्तक वाचताना दिसतंय आणि त्याचं कॅप्शन देखील काय आहे माहितीये, लपवण्यासारखं काही नाही. हो, हेच कॅप्शन आहे, लपवण्यासारखं काही नाही. आता त्यांच्या या फोटोने आणि दिलेल्या कॅप्शनने त्यांचे मनोमिलन झालंय की काय असा प्रश्न आता सर्वांना पडलाय. पण जेव्हा शिवसेना मनसेच्या युतीच्या चर्चांबाबत संदीप देशपांडे यांना विचारलं, म्हणजे लेटेस्टमध्येच त्यांची याबाबत प्रतिक्रिया घेतली, तेव्हा त्यांनी म्हटलं रोज रोज आम्ही सकारात्मक आहोत सकारात्मक आहोत असे बोलून काय होत नाही. ज्यावेळी प्रस्ताव येईल तेव्हा राजसाहेब निर्णय घेतील, जोपर्यंत प्रस्ताव येत नाही तोपर्यंत काही बोलता येत नाही. दोन हजार चौदा आणि दोन हजार सतराला आमची जीभ पोळलेली आहे, त्यामुळे आम्ही ताक सुद्धा फुंकून पित आहोत असे वक्तव्य देशपांडे यांनी केलं. या सगळ्यात अमित ठाकरे म्हणजेच raj thackeray यांचे सुपुत्र त्यांनी देखील अशीच काहीशी प्रतिक्रिया दिली आहे. युती ही माध्यमांवर किंवा वर्तमानपत्रांवर असं काही बोलून वगैरे होत नाही, तर फोनवर किंवा समोरासमोर उद्धव ठाकरेंनी राज राजसाहेबांशी बोललं पाहिजे. तसं काही घडलं नसल्याने जेव्हा समोरून युतीबाबत विचारणा येईल तेव्हाच याबाबत raj thackeray ठरवतील अशी अमित ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली. आता तुम्ही म्हणाल मग युती होणार आहे की नाही, तर ज्याप्रमाणे सर्व नेत्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत त्यानुसार ही युती फक्त माध्यमांमध्येच सध्या आहे. मनसे अजून पण दोन हजार चौदा आणि सतरामध्ये आमची जीप पोळलेली आहे, त्यामुळे ताक पण फुंकून पितोय. संजय राऊत सुषमा अंधारे म्हणतायत दोन भाऊच यावर बोलतील आणि दोन्ही भाऊंचे नंबर एकमेकांकडे आहे, त्यामुळे योग्य वेळ आली तर तुमच्या मनातली बातमी लवकरच कळेल, असे एकूण एकंदरीत सगळ्या नेत्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत. व्हिडिओच्या शेवटीला काय, तर युतीचं घोडं हे माध्यमांमध्येच आणि वृत्तपत्रांमध्येच अडलंय. आतापर्यंत जे दोन महत्वाचे नेते आहेत त्यांनी यावर बोलायला पाहिजे, ते काहीच बोलत नसल्याने ही युती अजूनही वाऱ्यावरतीच आहे.
अगदी अशीच माध्यमांमध्येच सुरू आहे. त्यामुळे पुढे युती होणार की नाही हा प्रश्न अजूनही दोन्ही नेते त्यांचे वक्तव्य स्पष्ट करत नाही तोपर्यंत हा प्रश्न असाच उपस्थित राहणार आहे. दरम्यान व्हिडिओ कसा होता हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि याबाबत तुमचं मत काय आहे हे देखील तुम्ही आम्हाला नक्की कळवा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.